राम राम मंडळी मंडळी आज कोकुडवाड, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी एक भव्य दिव्य असं एक आदत एक बैलचं मैदान पार पडतंय. या मैदानात महाराष्ट्राचे लाडके स सप्तहिंद केसरी विठ्ठल नाना बोधकर हे दाखल झालेले आहेत आणि त्यांचा घरचा साज नागे आणि बदला सुद्धा दा दाखल झालेले आहेत. त्यांनी गट पास करून सेमीसाठी पात्र झालेत. तर मित्रांनो, हे आजचं मैदान, पण तेवीस तारखेला असंच अजून एक मैदान, भव्य दिव्य असं ओपनचं मैदान महायुती केसरी दोन हजार पंचवीस पार पडते. या मैदानात विठ्ठल नाना दिसणार का? तर मित्रांनो, या मैदानात शंभर टक्के आपल्याला विठ्ठल नाना दिसणार आहेत आणि त्यांचा विठ्ठल नानांचा नाग्या हा देखील आपल्याला दिसणार आहे. तर नाग्याचा पायरा कोणता? तर मित्रांनो, नाग्याचा पायरा असू शकतो अं, वजीर नऊशे सोळा, ज्या जोडीने लोणीरा केसरीमध्ये गोलास मानकरी झाले होते, असा हा वजीर आणि अं, नाग्या आपल्याला आपल्याला पा पाहताना पाहायला मिळतील. बदला येणार का? तर मित्रांनो, अं, बदलाला आपण आपण बघितलंच तर बदला जास्त करून आजच मैदानातच पळतोय, ओपनमध्ये कमी पळतोय, तरी बदला बदला आपल्याला पाहायला मिळणार मिळणार नाही. तर या मैदानासाठी अं, विठ्ठल नानांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.